अखंड हरिनाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
देवाचं लग्न तिथं काय आनंदाला कमी आहे का? आमच्या लग्नात देव कमी आणि भूतच जास्त. आता तर हाडळं बी असतात, पहिली भूत तरी होती. ज्याला कळलं त्यालाच कळलं बरं का. मग कळवून घेत जा, कळणं फार महत्वाचं आहे. अरे लग्न म्हणजे आजकाल असं, मी लग्न करू नका अशा मताची नाही, बिंदास्त करा. पुरुष मंडळी तुम्ही काय माझं ऐकाय बसला केलीच असन बरं का, केली असन अजून करा. अय जवळ्याचं गडी बिंदास्त. कोण काय म्हणतं बायको करायला? बायको करायला कुणी काही म्हणत नाही, फक्त गुतू नका. ते कसं असतं ना लग्नाचं, ज्याचं झालं नाही त्याला वाटतं कधी होईल कधी होईल कधी होईल. ज्याचं झालं त्याला विचारा, त्याला वाटतं सोडून कधी देईल बरं का. वाईट लग्न आहे ना, आणि ते प्रेम करून लग्न तर विचारूनच जा बरं का. इतकी चॉईस भंगार झाली ना तुमची, तसल्या चॉईसला काही अर्थ नाही. मी म्हणजे आजकाल पोरींना सुद्धा, मी मुलगी म्हणून सांगते, आजकाल पोरींना सुद्धा धोत्रावाले आवडत नाही, माळकरी आवडत नाही, नामवाले आवडत नाहीत. त्यांना टाईट जीन्स वाला लागतो, जिथनं आतनं बाहेर हवा सुद्धा जाऊ नये बरं का. आणि ती हवा जाण्यासाठी पुन्हा इथून इथून फाडतेत ना थोडीफार, म्हणजे असा टाईट जीन्सवाला, हा असा हिकून हिकून रान हाणलेलं, ती कोंबड्यागत वरचं लाल केलेलं, तसला कोंबडा आपलं पोरगा तिला आवडतो. अरे इकडं मावा इकडं गोवा, तसलं घुबाड तिला आवडतं. चॉईसच बिघडली पोरींनो. करायचंय ना तुम्हाला प्रेम तर बिनधास्त करा, फक्त जरा चॉईस नीट ठेवा. ज्या पोरीला चपाती संग काय खावं याची अक्कल नाही ते नवरा कराय निघाली बरं का. नाही कर ना बाई कर. आणि यांचं तर काय, दिसली गोरी असली फसलीच बरं, असं काही नसतं रे. फसता तुम्ही हे तुम्हाला कळत नाही, तुम्हाला वाटतं गवली, पण तुम्ही गावता हे तुम्हाला सुधरत नाही बरं. जरा विचार करून प्रेम करत जा. प्रेमच करायचं ना दादा तर या मातीवर करा. नामदेवराय तिथं येतात, नामदेवराय सांगतात आई काळजी करू नका, कोपऱ्यातला गबाळा आपलंय जावान ओवाळा. रुक्मिणी माता प्रश्न विचारतात, जिथं नवरा मला ओळखू आला नाही तिथं भगवंत तुला कसा ओळखू आला? नामदेवराय सांगतात ही भक्तीची नजर आहे आई. इथं आहे ना देवाला ओळखायला नवरा बायको बहीण भाऊ असं काही नातं लागत नाही, तिथं भक्तच लागतो. भक्ताशिवाय हरी प्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय. भक्तांशिवाय संतांशिवाय तिथे पोहोचण्याचा मार्ग नाहीये. त्याच्यामुळे, आणि त्याचं कारण होतं की जी ऋषींनी लात मारली होती भगवंताच्या हृदयावर असल्यामुळे नामदेवरायांना भगवंत ओळखता आले. परंतु सर्वात महत्वाची की ते सुद्धा दिसण्यासाठी भक्त लागतो. आमची भक्ती फार वेगळी, आम्हाला देव बघायच्या आम्ही फांद्यातच पडायचं नाही. देव फार मोठा आहे. तुम्हाला सांगते, रुक्मिणी मातेचं लग्न होतं बरं का, सुंदर असा लग्नाचा थाट चालू होता. तेव्हा सुंदर गाणं आहे बघा, या पंढरपुरात काय वाचत काचत सोन्याचं पाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं पाशिंग लगीन देवाचं लागत.
राजा भीमकांची होती रुक्मिणी उपवर, लग्न पत्रिका गेल्या देशोदेशावर, या पंढरपुरात, या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. पण आमचं आहे ना, आम्ही भगवंतावर भक्ती करतो, देवावर भक्ती करत नाही असं कोण नाही. भक्ताचे चार प्रकार, आदम, आदमादम, मध्यम आणि उत्तम. जो देवाला मानत नाही बरं का, तो अधम. मानतो पण मान्य करायला तयार नाही, आदमादम. परमार्थ करतो पण स्वार्थापोटी, मध्यम. स्वतः तर परमार्थ करतात पण स्वतः बरोबर लोकालाही परमार्थ करायला लावतात, ते झाले उत्तम. आता आपण कुठल्या प्रकारामध्ये मोडतो? आपण देवाला मानतही नाही असं नाही, मान्य करायलाही तयार आहोत, फक्त भक्ती करतोय पण स्वार्थापोटी. देवाचं नाव घेतो पण फक्त कापसाला भाव जास्त यावा, उसाला भाव जास्त यावा म्हणून. लई विचित्र लोक देवा प्रेम करतात पण एकदम स्वार्थी. उदाहरणार्थ सांगते, सिद्ध करून दाखवते. माता माऊल्या, बऱ्यापैकी सणाला आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करतो, बरोबर आहे? करताना बाया बोलत जा, तुम्ही येतो मी आहे बरं का, तर बोलत जा. करताना दादा होय होय म्हणायचं नाही, बोलत जा. कसं असतं ना, ते म्हणतात ना बाईची जातच जरा उलटी असते बरं का. बोल म्हणून तिथं बोलणार नाही, बोलू नको तिथं बोलल्याशिवाय राहत नाही. ते म्हणतात ना, भजनाची कशी तुला लाज वाटते, पिक्चरला कशी तू पुढं बसते, एक तरी मालिका सोडता का? नवल वाटतं मला कधी कधी, तुमचे संस्कार यांच्यावर होतात हो. ही पिढी लय वाया चालली, जरा विचारात घ्या. तुम्हाला सांगते, इतकी पिढी वाया गेली, इतकी तरुण पोरी वाया गेली, आम्हाला काहीच कळत नाही बरं का. बरं पुढे जाऊन सांगते, आधी विषयाकडे वळूयात बरं. चल मला सांगा, स्वयंपाक पुरणपोळीचा करता? हा, बोलत जा. करता ना? हा. आता मला सांगा, स्वतःला जी पोळी करता ती केवढी असते? जवळ्याच्या वाया स्वतःची पोळी केवढी असती? अय बाया, स्वतःची पोळी आहेत का गेलात? झोपी झोपी बर का. केवढी असते पोळी? एवढी असते की नाही? ताटभर तरी स्वतःच्या ढेरग्याला केलेली पोळी ताटभर तरी असते की नाही? आणि जी देवाला करता ती केवढी असती? तुम्हाला तुमच्या खऱ्या आईची शपथ खोटं जर बोललात तर इमानदारीनं सांगा बाया, देवाची पोळी आजीनं सांगितली बघा एवढीच असती. बरं ती बी देव खात नाही म्हणून बरं का महाराज, देवानं जर तेवढी खाल्ली असती तर यांनी तेवढी ठेवली नसती, म्हणूनच देव खात नाही बरं का. देवालाही माहित आहे खात नाही म्हणून ठेवतात, खाल्ली असती तर तेही. आणि कोण म्हणलं, कोण कहते है भगवान खाती नहीं, फिर शबरी के तरह खिलाती नहीं. कौन कहते है भगवान आती नहीं, तुम मीरा के जैसे बुलाती नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम. देव येतो महाराज, बोलवणारा पाहिजे. नामदेवरायांनी वयाच्या पाचव्या वर्षी भगवंतासमोर नतमस्तक झाल्यानंतर कपाळ मोक्ष करण्याचा प्रयत्न केला. भगवंत आलेच ना, देव येतो, फक्त बोलवणारा पाहिजे बरं का. मग महाराज एवढ्या एवढ्या पोळी आणि एवढीच असते हो, त्याच्यावर एवढाच भात, एवढीच भजं, एवढीच कुरवडी, आमटी तर बोटच बुडवणार तीच एकशे आठ निवदावर बरं का. नुसतं तुपाचं तर काय तिथं नियम निशाणच नसतो, दुधात बोट बुडवणार तेच सगळ्यावर. बरं तुम्हाला काय वाटतं बाया, देवघरात दिसतो तेवढा, मंदिरात असतो तेवढा देव आहे? तुम्ही कल्पनाही करू शकत नाही, इतकं विशाल भगवंताचं स्वरूप आहे, इतकं विशाल आहे. मनोज गरीब मोचनम विशाल लोल लोचनम आनंद रंग सागरम नमामि कृष्ण नागरम भजे ब्रजे कमण्डनम समस्त पाप खण्डनम भजे ब्रजे कमण्डनम समस्त पाप खंडनम सुपीच कुच मस्तकं सुनादं वेणु हस्तकं गोपवीत गोपिकं नमामि कृष्ण नागरम. भक्तियोगो निश्चित जाणं माझा असा माऊली सांगतात. जिकडे तिकडे सर्वाघटी रामदेहा देही एक, पडलेल्या सूर्याच्या प्रकाशामध्ये, या वाजलेल्या वाऱ्यामध्ये सगळीकडे पांडुरंग आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. फक्त देवाला ओळखता आलं पाहिजे, त्यासाठी समदृष्टी पाहिजे. विचार करा, देवाला ओळखणं इतकं सोपं नाही, नातं तेवढं स्ट्रॉंग लागतं. किती नातं स्ट्रॉंग लागतं? नवरा बायकोला किंवा बायको नवऱ्याला सुद्धा ओळखू शकत नाही. बायको प्रत्येक वेळेस कधी ना कधी म्हणते बघा, तुम्ही मला अजून ओळखीलच नाही, आणि ते खरंच असते बरं का. तिला ओळखायला आयुष्य जातं पण ती ओळखू शकत नाही. अहो इतकं अवघड आहे ना, काय सांगायचं. नवरा बायकोचं फारच अवघड आहे. तुम्हाला सांगते, नवरा बायकोची भांडणं लागली, भांडणं. बायको म्हणली तुम्हाला माझी कदर नाही. तशी प्रत्येकच म्हणती, म्हणली तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घर दार शेतीबाडी आई बाप बहीण बाळा सगळं मी सांभाळते, सगळं मी सांभाळते, तुमचं सुख दुःख खाणं पाणी सगळं मी सांभाळते, मी काय काय सांभाळू? नवरा म्हणला फक्त तोंड सांभाळ, तेवढं सांभाळलं तर लई आहे बरं का, तेवढं सांभाळलं तर जगाचं कल्याण होईल. लय अवघड असतं, तुम्हाला काय सांगायचं. मग महाराज हे असं आहे ना, सगळं देवाच्या मनावर चालतं, पण एवढंच आहे की माणसाला ते दिसत नाही आणि देवाला पाहण्यासाठी फार कष्ट लागतं. उदाहरणार्थ रुक्मिणी माता, बलिप्रतिपदेचा दिवस होता. तुम्हाला बलिप्रतिपदा माहित आहे? बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा, दिवाळीचा पाडवा. पाडव्याला कोण कुणाला ववाळतं? धन्य आहे बरं का. हे बघा, लक्ष देऊन ऐका, पाडवा काय चुकू देत जाऊ नका. भाऊबीज चुकली तरी चलती, जरी नाही या भावाला ववाळलं तर चुलत भाऊ असतंय, चुलत नसला मावस असतंय, पण जर पाडवा चुकला तर नवरा एकच असतो, हे कायम लक्षात ठेवत जा बरं का. नवऱ्याकडे ऑप्शन नसतो बरं. मग तो दिवस आणि त्या लेट करंट लागतो काय घेवायची, काय काय लोक इडीच असतात, तो कीर्तन कळायचं सोडा, काही काही लोकांना विनोद कळत नाही. माझं कीर्तन झालं आणि दोघ जण हसत होते. म्हणलं दादा आता का झालं, आता का हसताय? ती म्हणला ताई सुरुवातीचा विनोद आता कळला, एवढा लेट करंट, माझा काही दोष नाही. महाराज तो दिवस रुक्मिणी माता पांडुरंगाला ओवाळला येणार, त्यांना सांगितलं गाभाऱ्यामध्ये उभे राहा, मी ताट घेऊन येते. रुक्मिणी माता ताट घेऊन आल्या, गाभाऱ्यामध्ये आल्या, त्यांना बघितलं तर जिकडे बघितलं तिकडे पांडुरंग दिसत होते. लाजले गे माया आता कविना हो वाळू, आता कविना हो वाळू, जिकडे पाहे तिकडे, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज गोपाळू. लाजले गे माया आता कविना हो वाळू, आता कविना हो वाळू, जिकडे पावे तिकडे जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. लाजले बाई आता कुणाला म्हणून वळायचं.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिणाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक पंधरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर दोन हजार वीस. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिणाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.